सतत गोड बोलणं, सतत मला तुझी किती काळजी आहे हे दाखवणं, महागड्या गिफ्ट्स देणं, मोठमोठे ट्रिप प्लॅन्स करणं म्हणजे खरं प्रेम असतं का? हे सगळं करण्यामागे त्या व्यक्तीचा हेतू काय आहे हे आधी आपल्याला कळलं पाहिजे. बरेचदा असे फेवर्स करून समोरच्या व्यक्तीने माझ्या मनासारखं वागलं पाहिजे असा हट्ट केला जातो. मी तुझ्यासाठी इतकं करतोय ना, मग तू माझ्यासाठी एवढं करू शकत नाहीस का? असं म्हणून आपल्या पार्टनरला ॲडजस्टमेंट करायला भाग पाडलं जातं आणि त्यासाठी हा सगळा जर खटाटोप चालला असेल तर नक्कीच हे खरं प्रेम नाही आहे, हा एक रेड फ्लॅग आहे. समोरच्या व्यक्तींनी आपल्या मनासारखं वागलं पाहिजे यासाठी हा सगळा अट्टहास केला जातो आणि ज्या क्षणी तुम्ही स्वतःचं म्हणणं मांडायला लागता, स्वतःच्या मनासारखे वागायला लागता, तेव्हा तुम्ही त्यांच्या नजरेत वाईट बनता. म्हणून समोरची व्यक्ती आपल्याला खूप प्रेम करते, खूप फेवर्स करते, खूप आपल्यासाठी काळजी दाखवते, खूप प्रेम दाखवते, पण त्यामागे नक्की त्यांचा हेतू काय आहे हे एकदा तपासायला हवं.